मागच्या व्हिडिओमध्ये आपण Targeting संदर्भात बोललो होतो की Targeting कसं केलं जातं किंवा कशा प्रकारे आपण टार्गेट करू शकतो आपल्या ऑडियन्स. तर डिजिटल मार्केटिंगमध्ये आपण पर्टिक्युलर एज ग्रुप असेल, पर्टिक्युलर चॉईसचं जी लोकं असतील तर त्यांना आपण टार्गेट करू शकतो. बरेच जण माझ्या ऑफिसमध्ये येतात आणि म्हणतात की सर, माझ्या बिझनेसचं मार्केटिंग करायचं आहे. तर मी विचारलं की बाबा कुणालासाठी करायचं आहे, म्हणजे टार्गेटेड ऑडियन्स कोण आहे? नाही, प्रत्येक माणूस, प्रत्येक माणसाला आपली जाहिरात दिसली पाहिजे. अख्ख्या ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रत्येकाला माझी जाहिरात दिसली पाहिजे, प्रत्येक घराघरात माझं प्रोडक्ट गेलं पाहिजे. तर तसं नसतं. प्रत्येक प्रोडक्ट हा प्रत्येकासाठी नसतो, प्रत्येकाचं ऑडियन्स हा वेगळा असतो. तुमची कुठली सर्व्हिस असेल किंवा प्रोडक्ट असेल, हे याचा ऑडियन्स हा वेगवेगळाच असतो. तर त्याचं Targeting कसं करायचं ते आम्ही एकदम प्रॉपर वेने करतो की नक्की तुमचं जे प्रोडक्ट आहे त्या त्या एज ग्रुपला सुटेबल आहे का, तर त्याच एज ग्रुपला ती आपण दाखवतो. उदाहरणार्थ म्हणायचं झालं तर एखादा पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या ज्या लेडीज आहेत तर त्यांची चॉईस वेगळी असते. अठरा ते चोवीस वयोगटातल्या ज्या मुली असतील किंवा मुलं असतील त्यांची चॉईस ही वेगळी असते, किंवा पन्नासच्या वरती जे ऑडियन्स आहे त्यांची चॉईस वेगळी असते. प्रत्येक प्रोडक्ट हे प्रत्येक ऑडियन्ससाठी नसतं.